मुरबाड तालुक्यातील शेतकऱ्यांना खताचा पुरवठा होत नसल्याने तात्काळ खताची उपलब्धता करून देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भजनाचा कार्यक्रम मुरबाड तालुका कृषी कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. मुरबाड तालुक्यातील बहुसंख्य लोक हे शेतीच्या उत्पादनावर अवलंबून आहेत. पावसाळ्यात शेतीत होणारा भात, नागली, वरई इत्यादी पिकांवर तालुक्यातील शेतकरी आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. मुरबाड तालुक्यात लागवड योग्य मुबलक पाणी असून लागवडीनंतर लागणाऱ्या खतांची उपलब्धता खत दुकानदाराकडून कमी होत असल्याचे शेतकरी सांगतात. त्याचप्रमाणे खतांचा पुरवठा करणारे दुकानदार यांनी खतांचा मोठ्या प्रमाणात साठा केल्याचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आल्याचे सांगण्यात येते. तरी योग्य खत पुरवठा न करणाऱ्या दुकानदारांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशा मागण्यांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांनी भजन कीर्तन करून आंदोलन केले. तरी आपण खत पुरवठा करणाऱ्या व्यवस्थापकांना आपल्या स्तरावरून आदेशित करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर खताचा पुरवठा करावा अशी मागणी निवेदनात करण्यात आली. या आंदोलनामध्ये शिवसेना संपर्क प्रमुख संतोष जाधव, रमेश घोलप, विनायक ढमणे, विलास शिंदे, भाऊ यशवंतराव, रामचंद्र सासे, भरत गायकर, पांडुरंग धुमाळ, धनाजी चौधरी, मिलिंद घरत, नरेश देसले, तानाजी खापरे तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खत दुकानदार आधार कार्डवर एका शेतकऱ्यास दोन खताच्या पिशव्या देतात. जर एखाद्या शेतकऱ्याकडे जास्त जमिनीचे क्षेत्र असल्यास त्या शेतकऱ्यांनी काय करावे असा आम्हा शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे, असे मनीष हिंदूराव, शेतकरी सासणे यांनी सांगितले.